मम्मी, तू आवर ना पटकीने. जायचं डीमार्टला जायचं, एकतर जायचं जायचं करून 7 वाजवले पर तू.
अरे आता घरात काम किती आहे बघ.
7 वाजवले पर तू.
मला तुला
परत डीमार्ट वर नाही आलं की मला परत बाहेर जायचंय.
हो, मग तुला आता चालू असतंय की मला चहा करून दे, मला हे करून दे, मला ते करून दे.
हा मग? हा, चहा मी केलं काय? चहा मी केली.
पण तू केली तरी म्हणजे आहेच ना, बाकीचे किती भांडे निघाले बघ घासायला.
तर आवर ना पटकीने, चल आता.
तुला क्लीन केल्याशिवाय कसं जायचं आपण?
चल चल चल, आवर पटकीने आता.
हो चल.
आणि डीमार्टला जायचं अजून, तुम्ही बघताय ना हिला, हे बघा, अजून कपडे पण नाही बदललेत. डीमार्टला जायचं अजून.
हो चल, 2च मिनिटात झालं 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 झालं.
आणि डीमार्टला कधी जायचं होतं आणि अजून तयार नाही. हो का, आता पळायला लागली. हो का, चला.
आर्यन दादाची बघा कशी बडबड चालू आहे ताशू बरोबर, आणि मला म्हणतो जायचं जायचं जायचं.
हाय कर, हाय कर, हाय हाय.
ताशू येते का तू? आम्ही कुठे चाललोय?
तिला खाऊ आणायचा. आम्ही कुठे चाललो?
कुठे चाललोय आम्ही?
डीमार्टला चाललो ना.
डीमार्टला चाललोय ना? काय आणायचं तुला?
चिप्स
चिप्स आणायचे? बर, ताशूसाठी चिप्स घ्यायचे आर्यन.
भाऊसाठी घ्यायची, तिला कशाला घ्यायचे? ती पादेत नाही ना.
<laughs>
द्यायचं घ्यायचं तासूला पण
घ्यायचं ताशू?
घ्यायचं ना. हो, चल.
चला दादाला म्हणा जा, तुम्हाला जायचंय ना.
गेली.
चला आलो बाबा डीमार्ट मध्ये.
एकदाच आलेलो आहे डीमार्टला.
हा
असं आहे, अभिरुची मॉल मध्ये आहे डीमार्ट.
डीमार्ट मध्ये, आणि डीमार्ट मध्ये आता करतोय आपण शॉपिंग. तर चला काय काय करतोय ते बघू.
मी दाखवतो तुम्हाला. चाललंय तेल बघणं.
मला राईस ब्रँडच तेल आवडतं.
हेच घेतलेलं आहे राईस ब्रँड.
कोकोनट आहे का
इथं बघा कसा टाइमपास चालू आहे. बघा,
घ्यायचं का हे? छान वाटतं.
घ्यायचं तर नाही तरी पण बोलायचं घ्यायचं काय, घेऊन करणार काय?
आपल्याकडे आहे ऑलरेडी नाही?
हा मग चल पुढे.
हे पण किती छान आहे बघ ना. हे आहे ना आपल्याकडे.
ते आहे, ते पण आहे घरात, सगळं आहे आपल्याकडे.
हा ना, काय घ्यायचं? छोटी कढई आणि एवढी छोटी खेळण्यातली घेऊन काय येणार?
कोणाला दूध घेताना एवढा विचार केलाय का? मम्मी आहे ना मगाचपासनं किमान 15 ते 20 मिनिटं झाले आम्ही इथंच थांबलो दूध बघत, कुठलं घेऊ कुठलं घेऊ.
नाही, ऍक्च्युली मी मदर डेअरीचं दूध बघतीये, कारण की इथलं या डीमार्ट मधलं जे मदर डेअरीचं दूध आहे ना ते खूप बेस्ट मिळतं.
तिकडं चपलीचं होतं, हे बघा तिकडं चपलीचं आहे. तिकडं एवढा टाइमपास केला नाही मी, काय बोलावं आता.
हेच आहे का मदर डेअरी?
नाही, हा मदर डेअरीचंच आहे ते.
मग
ओके,
1 लिटर.
लाईव्ह लाईट आहे ते, 1 लिटरच आहे.
हे कुठलं आहे मग? 51 ओनली, आणि हे 43 ओनली.
काय माहिती. तुम्हाला येडचाळे सांगतो, आम्ही आत्ता घरात आलो, दरवाजा उघडल्यावर लक्षात आलं की आपला व्लॉग अर्धवटच राहिलाय.
आणि हसती हिने गडबडीत सगळं आहे ना. हे बघा, सामान आणलंय, इथं गहू आणले आणि बरंच काय अजून पण आहे तिकडे ठेवलंय वरती, खूप काय आणलंय. त्या चक्करमध्ये आम्ही विसरून गेलो की तिकडे व्लॉग, हा ते व्लॉग आपला चालू आहे,
खरेदी करायच्या नादात म्हणजे इतकी खरेदीमध्ये गुंग झालो की ब्लॉग चालू आहे विसरूनच गेलो.
तेच झालं. तर आता आपण
आणि घरात आल्यावर आर्यन दादा म्हणतो आपला ब्लॉग कुठे गेला, आपण ब्लॉग करतोय.
हा मी दरवाजाचं कुलूप उघडते उघडते विचार आला, म्हणलं अरे व्लॉग चालू केलता आपण, आपल्या डोक्यातच नाही.
अशा प्रकारे आलोय, आता खूप दमलोय. आता जेवण करणार, ते सामान अजून काढायचंय सगळं, मग ते लावायचंय, कारण की उद्या परत होणार नाहीये, बाहेर जायचंय परत उद्या, त्यामुळे उद्या काय होणार नाही. मग आत्ता ते सगळं सामान काढणार, लावणार. तर चला ते करत बसते आता. तर भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.